परदेशी साहेब, नमस्कार.
नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
मागील निवडणुकीमध्ये म्हणजे 2016 साली आपण पहिल्यांदा जुन्नर नगरपालिकेत निवडून म्हणून नगरसेवक गेले होते. त्याच्यानंतर आपण गटनेते झाले, त्याच्यानंतर उपनगराध्यक्ष झाले आणि काही अंतर लांबल्यामुळं निवडणूकही लांबली. आत्ता परत जुन्नर नगरपालिकेची निवडणूक आहे. यावर्षी जी निवडणूक होती त्याच्यात आपण उमेदवार असणार का?
येणाऱ्या 2025च्या जुन्नर नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये मी उमेदवार शिवसेनेचा, मी ज्या पक्षाचा आता सक्रिय सभासद आहे, ज्या पक्षाचा मी उपनगराध्यक्ष होतो, शिवसेनेचा गटनेता होतो, त्या पक्षाचा उमेदवार मी असणार नसणार याहीपेक्षा महत्त्वाचं आहे की मी प्रभाग क्रमांक 8मध्ये उमेदवार असणार आहे.
कोणत्या पक्षाकडून? आणि असं पण कळतंय की आपण ज्या पक्षात होते त्या पक्षाने तिकीट आपलं डावललेलं आहे.
त्या पक्षाने माझं तिकीट डावललेलं आहे अशीपर्यंत उडत उडत बातमी माझ्या कानावर आलेली आहे. आणि त्यांनी यापूर्वी मला जरी कुठल्याही असलेल्या विषयांमध्ये माझ्या असलेल्या प्रभागाच्या असलेल्या जुळवाजुळवीमध्ये मला विश्वासात घेतलेलं नाही. याच्यावरून मला असं वाटतंय की कदाचित माझ्याबद्दल काही गोष्टी घडू शकतात. म्हणून मी या ठिकाणी ठामपणे सांगतोय की मागील 8 दिवसांपासून प्रभाग क्रमांक 8 जो जुन्नर शहरातील असलेला परदेशपुरा आणि बोडकेनगर हा जो प्रभाग आहे, त्या प्रभागामध्ये मला असलेले माझे जे सहकारी मतदार आहेत त्यामध्ये माझा परदेशपुरा हा सगळ्यात महत्त्वाचा असलेला मतदार आहे. त्याचप्रमाणे त्याच्याहून अधिक जे माझ्यावर प्रेम करतात बोडकेनगरचे असलेले मतदार आहेत, त्या मतदारांनी मला मागील 8 दिवसांपासून तुम्हीच ह्या प्रभागाचे नगरसेवक असावे भविष्यातले, असे या प्रकारची मला फोन करून या ठिकाणी माझ्याकडे कॉल रेकॉर्डिंग्स या ठिकाणी आहेत की भैया तुम्ही आमच्या अर्ध्या रात्रीला आमच्या हाकेला तुम्ही धावून आलेले आहात, आमच्या सुखदुःखामध्ये अर्ध्या रात्रीला तुम्ही सहभागी झालेले आहात. कुणाचा शैक्षणिक प्रसंग असेल, कुणाचा सामाजिक सुखदुःखाचा प्रसंग असेल, शहरातील विकास कामांच्या बाबतीतले प्रसंग असतील, या ठिकाणी मी जनता ज्या ठिकाणी जनतेने मला बोलवलं त्या ठिकाणी 5 मिनिटाच्या आतमध्ये हजर होणारा मी नगरसेवक आहे, असं या ठिकाणी या प्रभागातील जनतेचं म्हणणं आहे. इतर जे माझे काय संपूर्ण नातेगोत्यातले जे माझे जे लोक आहेत त्यांनी या ठिकाणी मला उभं राहण्यासाठी अति प्रचंड प्रमाणामध्ये आग्रह धरलेला आहे की मी समाजाला उपयुक्त असा नगरसेवक आहे आणि समाजाचाच नाही तर परंतु परदेशपुरा आणि बोडकेनगर या प्रभागामध्ये जे इतर विकास कामं झाली त्याच्यामध्ये बोडकेनगर हे आता नवी मुंबईसारखं जे तुम्हाला दिसतंय, तुम्ही बोडकेनगरमध्ये राऊंड मारल्यानंतर त्यातले जे रस्ते असतील ते सन्माननीय तत्कालीन असलेले आमदार अतुल शेठ बेनके यांना विनंती करून मी या ठिकाणी रस्ते मंजूर करून घेतलेले आहेत. त्याचप्रमाणे जे स्ट्रीट लाईट आता तुम्हाला बोडखेनगरचे जे स्ट्रीट लाईट दिसतात ते दिपेश परदेशी यांनी नगरपालिकेच्या माध्यमातून मंजूर करून घेतलेले आहेत. जे तुम्हाला HP gas गोडाऊनपासून यापूर्वीच्या अतिशय तुम्हाला मी म्हणजे तुम्हाला सांगतो, शाश्वतीने सांगतो की तुम्ही त्या प्रभागातील लोकांना जाऊन जरी भेटले त्या लेनच्या, तर यापूर्वी काही प्रभागांमध्ये 30 वर्षापासून अंतर्गत जे प्रभाग आहेत म्हणजे त्यातले जे अंतर्गत मुथियान घरापासून ते गुरुनाथ चव्हाण यांच्या घरापर्यंत किंवा बोकरे यांच्या घरापासून ते भालवणकर सरांच्या घरापर्यंत किंवा इतर जे अनेक मी ठिकाणी नावं घेऊ शकतो, जे अंतर्गत जे रस्ते होते त्या ठिकाणी स्ट्रीट लाईट मागच्या 30 वर्षापासून अस्तित्वात नव्हती. त्या ठिकाणी मी अतिशय प्रामाणिकपणे काम करून त्या ठिकाणी स्ट्रीट लाईटची व्यवस्था त्यांना करून दिली. त्यांचं जे ड्रेनेज होतं ते जे पूर्व बाजू जी बोडखेनगरची आहे मग त्याच्यामध्ये शिवदर्शन बिल्डिंगपासून ते ST स्टँडच्यापर्यंत त्यांचं जे ड्रेनेज होतं त्या ड्रेनेजमध्ये ते अतिशय शोष खड्डा घेऊन ती सगळे माझे मतदार बंधू भगिनी, माझे असलेले प्रभागातील रहिवासी ते संपूर्णपणे त्या ठिकाणी शोष खड्डा घेऊन त्यांचे पाणी अडवत होते, जिरवत होते त्यांचं असलेलं वेस्टेज पाणी. मी त्या ठिकाणी जवळपास 5 फुटाची ड्रेनेज घेऊन त्यांचं संपूर्ण पाणी पूर्वेपासून ते पश्चिमेच्या असलेल्या रोडला काढलेलं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, दुर्दैवाने त्या ठिकाणी मी डांबरी रस्ता करूनसुद्धा त्या ठिकाणी अतिवृष्टी झाल्यामुळं HP gas godown ते पूनम हॉटेल रस्त्यापर्यंत रस्ता आहे मी 1.5 वर्षापूर्वी 2 वर्षापूर्वी त्या ठिकाणी डांबरीकरण केलेलं आहे. परंतु दुर्दैवाने अतिवृष्टी झाल्यामुळं तो डांबरीकरणाचा रस्ता वाहून गेलेला आहे. परंतु मी बोडके नगरवासीयांना या ठिकाणी आश्वासित करतो की मी पुन्हा तुम्ही मला नगरसेवक केल्यानंतर माझ्या असलेल्या सोबत असलेल्या माझ्या जी काय भगिनी असेल त्यांना नगरसेवक केल्यानंतर हॉटेल पूनमपासून ते HP gas गोडाऊनपर्यंत जो उर्वरित डांबरी सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता आहे तो ज्याला आपण स्मार्ट रस्ता म्हणतो की पाण्याचा दाब तुमचा कोणत्याही प्रकारचा कमी न होता तुमचे असलेले घरातले तुमचे जी बिल्डिंग आहेत त्याच्यावरती रस्ता न येता तुमच्या कोणत्याही प्रकारचं तुमच्या निवासस्थानामध्ये पाणी पावसाचं पाणी घुसणार नाही याची दक्षता घेऊन मी त्या ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीट रस्ता करणार आहे. बोडके नगरला या ठिकाणी मी जे स्विमिंग टँक आहे त्याच्या जे समोरची जागा आहे त्या ठिकाणी मी नाना नानी पार्क करणार आहे. अजूनही परदेशपुऱ्यामध्ये जे काय उर्वरित जागा किंवा उर्वरित शासनाचे इतर व्यवस्था असतील ते संपूर्ण प्रकारे विकास कामं मी खंबीरपणे करणार आहे. मी शहरामध्ये शिवसेनेचा नगरसेवक असताना, गटनेता असताना शिवसेनेची आणि हिंदुत्वाची बाजू भक्कमपणे मांडलेली आहे यापूर्वी. आणि उपनगराध्यक्ष झाल्यानंतर संपूर्ण शहरामध्ये त्या ठिकाणी कल्याणपेठ असेल, कल्याणपेठामध्ये यापूर्वी 30 वर्षात झाली नाही, ते यापूर्वी 30 वर्ष, परत एकदा सांगतो की यापूर्वी 30 वर्षात विकास कामं झाली नाही तेवढी कामं मी कल्याणपेठ असलेला माझा जुना प्रभाग असलेला प्रभाग क्रमांक 7मध्ये कल्याणपेठेची मी कामं केलेली आहे. त्याच्यामुळं निश्चितपणे मी केलेल्या कामाच्या जोरावर आणि मला असलेल्या माझ्या प्रभागातील मतदार, माझे नातेवाईक, माझे असलेले सगळे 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 सोयरे, त्यानंतर माझ्या असलेले सगळे मित्रमंडळी यांच्या जीवावर परत जुन्नर शहरामध्ये परत एकदा दिपेश परदेशी हा सर्वानुमते आणि बोडकेनगर प्रभाग क्रमांक परदेशपुरा बोडकेनगर प्रभाग क्रमांक 8मध्ये उमेदवार असावा अशी जनतेची मागणी आहे. म्हणून या ठिकाणी मी जाहीरपणे सांगतो की कोणत्याही पक्षाने मला तिकीट नाकारलं तरीसुद्धा मी अपक्ष म्हणून निवडणूक लढणार आहे आणि माझा स्वतःचा प्रभाग घेऊन, स्वतःचा संपूर्ण प्रभाग घेऊन मी संपूर्णपणे ही निवडणूक जिंकून दाखवणार आहे अशी या ठिकाणी ग्वाही देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक शेवटचा प्रश्न, एक शेवटचा प्रश्न. आता जनतेने आपल्याला मागणी केली की उभे राहा, मग शरददादा सोनवणे यांना रामराम ठोकणार का?
शरददादा सोनवणे यांना रामराम ठोकणार. त्याप्रमाणे सांगतो की शरददादा सोनवणे यांनी माझं तिकीट नाकारल्यामध्ये जमा आहे. या ठिकाणी मी जाहीर करतो की जे काय या ठिकाणी शहरामध्ये प्रसंग आले, जे काय या प्रभाग क्रमांक 8मध्ये उमेदवार निवडीचे विषय आले, ते उमेदवार निवडीचे विषय आजपर्यंत मला कुणी सांगितलेले नाही. या ठिकाणी बरेच माझे जे काय प्रतिस्पर्धी आहेत ते स्वतःहून शहरामध्ये स्वतःची स्वयंघोषित उमेदवार झालेले आहेत. त्याच्यामुळं या ठिकाणी पक्षश्रेष्ठींनी त्यांनी कोणतीही तजवीज त्या गोष्टीची केली नाही आणि म्हणून मी माझा निर्णय घेतला आणि मला बोलवून काही आश्वासित केलं नाही की तू या ठिकाणचा उमेदवार आहे म्हणून. आत्ता वेळ खूप कमी राहिलेला आहे. 2 तारखेला या ठिकाणी मतदान होणार आहे आणि या सगळ्या गोष्टीचे आराखडा लक्षात घेऊन मी स्वतंत्रपणे अपक्ष म्हणून जनतेच्या मागणीनुसार माझ्या असलेल्या प्रभागातील नातेवाईक, माझ्या असलेला गोतावळा आणि माझ्यावर असलेलं जनतेचं प्रेम, बंधू भगिनींचं प्रेम, माझ्या मायबाप मतदार बंधू भगिनींचं प्रेम, याच्या मी केलेली विकास कामं आणि मी अर्ध्या रात्री आलेलं लोकांच्या सुखादुःखामध्ये आलेलो धावून, म्हणून या ठिकाणी जनता मला 100% मतदान करणार आहे याची मला खात्री आहे आणि मीच निवडून येणार याची पण मला जनतेच्या असलेल्या विश्वासावर खात्री आहे असं या ठिकाणी ठोकपणे सांगतोय.